जेवण सर्वांना, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी Naina, माझ्या youtube चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सकाळच्या 9, 9:30, 10 वाजत आले असतील आणि आज लवकर उठले आणि सगळे काम एकदम झटपट सगळे झालेतले, पटापट सगळे कामं केलेत मी आज. आणि दररोज काम करायला उशीर होतो, 12-51 पण वाजते, पण आज कामं 10च्या आधी सगळे कामं झालेत, लादीपासून वगैरे सगळं झालेत. आणि आज कपडे थोडेसे होते, त्यासाठी काही मशीन वगैरे लावली नाही, म्हटलं जाऊ द्या, थोडेसे कपडे आहेत जी मी उद्याच्याला धुईल. आणि आता जेवण बनवायचं आहे. जेवणामध्ये काय मस्तपैकी असं झणझणीत बेत असणार आहे. आज पुरी भाजी, भजे वगैरे असंच काय बनवणार आहे मी. नॉनव्हेज वगैरे आज काही नसणार आहे, का तर आज दसरा आहे आणि तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर चला आज मस्तपैकी असा जेवणाचा बेत करते आणि एक पार्सलसुद्धा मी आज तुम्हाला दाखवणार आहे. काय पार्सल आहे ते तुम्हाला दाखवते. आत्ता व्हिडिओ बनवतानासुद्धा डुगू घरीच आहे आणि त्याचा कालवा तुम्हाला येत असेल. त्याला दिवसभर माझ्याकडे यायला चांगलं वाटतं, दिवसभर पण तुम्ही आकी मावकडे जाऊन बसतो आणि आल्यानंतर इतकी मस्ती करतो ना, खूप जास्त मस्ती करतो. काय ना काय इतके प्रश्न विचारतो, हे काय आहे, ते काय आहे, ह्याला काय म्हणतात, त्याला काय म्हणतात, त्याचं सारखं काही ना काही चालूच असतंय. आणि एक स्नेहाचं पार्सल आलं आहे, आता तिघं तिघं घ्यायला लागलेत, डुगू, स्वप्नील, स्नेहा. स्नेहाचं असं असेल की पटकन कधी पार्सल हातात येईल आणि ते खोलून बघन असं असेल. आणि या दोघांची वेगळीच घाई आहे. बघितलं ना तू?
हा.
बघ ना, दरवाजा खराब करून टाकला तिनं.
हा. मग तुला बी, तू मला बी म्हणलं होतं.
तुला बी मारलं होतं?
हा, माझ.
सोपी दादा मला सांग.
हा म्हणलं, मला पाहिजे नाही म्हणला.
मार पाहिजे म्हणला.
हा.
पुरी खातो का किवी?
कोणती पुरी?
ऐकत नाहीये का तो?
काय?
सोपी दादा ऐकत नाहीये तुझं?
नाही ऐकत.
हा.
ऐकत नाही. मी ते बाकल ते नोले बघलो.
हा.
नोले.
काय काय करायला लागला?
ए, तसं नाही करू पुरी खा.
नोले म्हणा लागलो.
काय बनायला लागला म्हणतो?
काय किवी?
नोले.
काय करू नाही आता.
तो तुला मिठाई खायची का?
हा.
सोनू दीदी खाते, तुला खायची?
पेढा खातो का?
कोणतं नाही. कोणतं?
तुला खायचं का?
पेला.
हं?
हा.
खा ना, छान लागतं, खा.
छान लागते.
हा.
खातो मी.
त्या पैशाचं काय करणार आहे तू?
बाबा,
फ्रॉक आणणार आहे. चालला घरी तू? चालला घरी मम्मी जवळ?
नाही, मी तुला बाहेर सोडायला लागलो.
काय?
तू मला बाहेर सोडा लागला?
सोडायला बाहेर सोडले, आगावपणा चाललाय भैयाचा आहे ना. सोड दे बाहेर, याला सोड, जा बाहेर.
नाही, नाही.
भैया ऐक, आपण ना पुलीची गाडी बोलू, ह्याला पकडून द्यायला. हां, लय सतवायला लागलाय ना तो. हां थांब.
तू त्या पैशाचं काय आणणार आहे पहिले सांग.
बरं सांग, ह्याला काय आणणार आहे तू?
फ्रॉक.
फ्रॉक आणणार आहे. फ्रॉक म्हण बरं का एकदा. फ्रॉक म्हण, फ्रॉक.
फ्लॉक.
फ्लॉक.
तू तू माझ्यासाठी आणणार ना फ्रॉक?
आणि दाखव किती पैसे, दाखव किती पैसे.
दाखव तुझे पैसे किती आहे, तुझ्याकडे पैसे किती आहे दाखव.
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 हां दाखव.
बाप, एवढ्या पैसे फ्रॉक आणणार आहे.
दाखव, दाखव.
वा, पुरण का मावला विचार, पुरण का मावला विचार बरं. एवढ्याचा फ्रॉक पुरण का म्हणा तुला विचार.
फ्रॉक आणणार आहे, फ्रॉक.
अरे विचार ते पुरण का विचार.
शांत बस ना.
शांत बस.
गप ना भैया, नको ना सतवू.
ग ग ग, हात हात तुला देणार नाही.
नको देऊ.
घेऊ, घेऊ.
ठेव, ठेवून ठेव. त्याने माझ्यासाठी फ्रॉक आणायला पैसे जमा केलेत आहे ना डुगी. त्या पैशासाठी मगापासून रडायला लागला. स्वप्नीलने त्याचे पैसे घेऊन टाकले होते. चल बाळा ये इकडं, चल, ही लय सतवते तुला, ये इकडं, चला या. तर स्वयंपाक करून झालाय आणि मगाशी जे पार्सल आलं होतं ना ते दाखवते तुम्हाला काय आहे त्याच्यात ती. तर चला खोलूया आपण. तर हे असं पार्सल आलेलं आहे, तर आपण ह्याला खोलूया. फाडून टाकते असंच. माहीत नाही आता कसं आले कसं नाही. साईज तर खूप लहान वाटायला लागली. मला वाटलं होतं साईज मोठी असेल, पण खूप जास्त लहान वाटायला लागली साईज. हे बघा, अशा प्लेट मागवलेत, पण ह्या प्लेट खूप लहान आल्यात. अशा मोठ्या प्लेट मी बघितल्या होत्या आणि आता एवढ्या लहान आल्यात. हे बघा, 6 प्लेट आलेत. चांगले आहेत, वजनदार पण आहे, चांगले पण आहे, पण थोडा मोठ्या पाहिजे होते मला, तर खूप लहान आलेत पण. ठीक आहे, पण आता असू द्या.
गांव में सूखा पड़ रहा है और जो प्रधान जी का ताप और चढ़ गया तो इब की बार पूरा का पूरा गांव भस्म हो जाएगा और उससे पहले तू और मैं।
डरे मत ताऊ, प्रधान जी की घराड़ी हूँ, उनकी जरूरत पूरी करना जानो समर्पण की।
काकाल्यात का?
हा. हा.
बघा काय आहे त्याच्यात.
काका बघा, माझ्याकडे पैसे आहे.
त्याचं काय करायचं बोला ना.
काय करायचं त्याचं?
कोकणाचे ब्लॉग.
तस नाही सांगितलं होतं त्याला झोपव म्हणून, नुसता कालवा कालवा करायला लागलाय. तस नाही झोपून गेली, पण तो काय झोपला नाही.
कोण?
डुग्गी, तू नाही झोपला ना?
हा,
झोप ना थोड्या वेळ,
मी थोडं नाही झोपणार.
झोप ना.
नाही,
मग तू जेव्हा उठशील ना तर आपण गाडीची पूजा करू.
मी नाही झोपणार.
झोप रे थोड्या वेळ.
नाही.
मी झोपू का इथं?
कुठं? आधी तर आपण गाडीचं पूजा करू.
काय करू
आधी गाडीचं पूजा करू आपण, तर अजून करू पूजा.
नका, आधी तू झोप, उठल्यावर करू.
नाही.
चल नाही, मी करते आधी फुलाचं बनवते मी. हा,
नाही, मी बघतो तू.
आता शिकी एक तयार झालाय गाडीला लावण्यासाठी आहे. आणखीन मला 4 ते 5 तयार करायचे आहेत. डुगी, खाली बसून खा इथं, इथं बस खाली
कशाला?
बस ना बाळा. तू खाली सांडवशील मग परत मुंग्या होतील बघ, मुंग्या होतील चिप्स खाली सांडल्यानंतर.
काय
खाली बसा इथं.
मुंगवते काही त्याला?
हा ना बाळा, इथं बसा, इथं बसा,
नाही,
इथं बसतो. ते पैसे तर नुसतं उड्या मारायला लागल्यात.
मी नाही होते मला.
हां, तू नाही मारत रे.
हा.
काल परवापासून नुसते 5 ते 6-7 रुपये असतील. त्याचं काय करायचं म्हणलं तर मला म्हणतोय आखी मावसाठी फ्रॉक आणायची. ते घेऊ घेऊ आपलं बसायला लागलं बघ. तुला चिप्स खायला आवडतात का?
हा.
आवडतात? मला दे ना,
कळलं.
मला दे ना. देतो का मला?
हं.
दे.
हं.
नको रे पिल्लू, खा. मी तर हार बनवते, मी हार बनवते याचा फुलांचा.
हं. हं.
मग आपण परत पूजा करायला जाऊया.
हं.
बघा, दिसला का?
मी बघतो भूताचा पिक्चर.
हां, डुगी आणि मी बघतो भूताचा पिक्चर. आपल्याला किती कामं असतात ना, दिवसभर कामं केले तरीसुद्धा संपत नाही आहेत. तर छोटे मोठे कामं दिवसभर काही ना काही चालूच असतात. माझंसुद्धा तसंच आहे. जेवढा व्हिडिओ मला शूट करता येतो तेवढा मी करते, बाकी कामामुळे किंवा घरी कोणी आलं तर ते राहून जातो. तर तसंच झालं, स्वयंपाक वगैरे केला, सगळ्यांनी जेवण केलं. माझा मोठा भाऊ वगैरे आला होता, त्यांनीसुद्धा जेवण केलं आणि नंतर मग तो गेला. आणि डुगीला पूजा करायला थांबायचं होतं, त्याची खूप जास्त घाई चालली होती पूजा करायची गाडीची, चल चल. ऐन टायमाला तो घेऊन गेला त्याला. तर मग पूजा वगैरे करायची राहून गेली. मी घरामध्ये मग पूजा सगळी करून घेतली, नंतर मग गाडीची पूजा वगैरे करायला आलो. आणि दिवस पूर्ण कामामध्ये, छोट्या मोठ्या कामामध्ये कधी गेला ते सुद्धा माहीत पडलं नाही. पूर्ण दिवसभर काही ना काही कामं चालू असतील, माझेच नाही तुमच्यासुद्धा तेच चालू असतील. तर सगळे कामं झाले, जेवण वगैरे करून झालं आणि आता निवांत झाले. सगळे कामं झाल्यानंतर थोडंसं घरात फुलं वगैरे पसरले, तर स्नेहाला झाडू मारायला होते, ती पण थोड्या वेळाने. तर चला मग हा छोटासा व्हिडिओ मी इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. आणि तुम्हाला कसा व्हिडिओ बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा, मी बनवण्याचा प्रयत्न करीन. आणि परत एकदा तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.